चल आवर, आंघोळ करून घ्यायची आहे. काय झालं, काय झालं? कोणी दिली तुला सुट्टी? पप्पा पप्पा शाळेत, पप्पा आहे का शाळा पप्पाची? कोणी टीचर एक पप्पा शाळेचे, मग प्रिन्सिपल एक पप्पा? का बरं? अरे आज कसं सॅटर्डेला कोण देतो सुट्टी? मी आत्ताच ग्रुपचा मेसेज वाचला, तुला सुट्टीच नाहीये. कोण म्हटलं? बरं मी म्हणते ना जा शाळेत. का? तू मम्मीचा आहे की नाही? मग मग माझं ऐकणार आहे का? शाळेत जायला कशाला एवढं रडतो? अगो असं नाही ना दादा. अरे उद्या सुट्टी घेतो ना आपण, आपण उद्या सुट्टी घेऊ, संडेला सुट्टी घेऊ. आज घ्यायची आहे? असं मनाने काही तुला कुठं जायचंय का? तू सांग बरं, कुठं फिरायला जायचं नाही, कुठं जायचं नसल्यावर आपण उगाचच सुट्टी नाही घ्यायची. बरं आज सुट्टी घेऊन तू काय करणार आहे? काय करणार आहे? काय बघणार आहे? अच्छा टीव्ही बघायचं का? टीव्ही बघण्यासाठी सुट्टी का? हा, तू काही काम करत नाही, कधी घर झाडत नाही, कधी झाडू हातात घेत नाही, कुठलं काम? आणि तुला का सुट्टी दे घे? म्हणजे तू घरी नकोच आहे, तू शाळेत बरं आहे, घरी खूप वैताग आहे. नाही घरी खूप त्रास आहे दादा तुझा. तुला मोठं बनून डॉक्टर नाही व्हायचं का शाळेत जाऊन? मग काय व्हायचंय तुला? काय नाही व्हायचं? घरी राहणार का तू? घरी राहून काय करशील मोठं झाल्यावर? हा, टीव्ही बघायला बॅलन्स टाकायला पैसे पाहिजे ना मग. मग काम करावं लागन तुला, मग त्याच्यासाठी अगोदर तुला शाळेमध्ये जावं लागन. हा, तू सांग, काही कार्यक्रम आहे का? रक्षाबंधन आहे का? रक्षाबंधन कधी आहे? बरं ठीक आहे, रक्षाबंधनला कशी राखी आणायची तुला? ठीक आहे, तुला सुट्टी घ्यायची ना आज? चल दिली तुला सुट्टी मी पण. अंशला सुट्टी ठीक आहे अंशला, मग आता हसून दाखव. हा, पण मग सोमवारी शाळेत जाशील का? का? ओके, पण सोमवारी तर रक्षाबंधन आहे. हो, सोमवारी पण माझ्या लक्षातच आलं नाही सुट्टी असती सोमवारी रक्षाबंधनची.
आणि दीदी दादाला सुट्टी नाही.
नाही रे, त्यांना नाही. अरे मग तुला किती सुट्ट्या पडतात? सॅटरडे, पुन्हा उद्या पण सुट्टी आणि पुन्हा मंडेला पण सुट्टी. मागच्या आठवड्यासारखंच झालं, तुला 3 सुट्ट्या. किती सुट्ट्या अंशला? मोजून दाखव, मोजून दाखव. सुट्ट्या घ्यायच्या की नाही? मग मोजून दाखव, काउंट कर आता.
1, 2,
1 2 हो हां ओके, हुशार झाला आठवड्यामध्ये, खूप हुशार झाला मग.
1, 2, 3.
आणि काय झालं इथं? अच्छा, डास चावला. मग रक्षाबंधनला काय करायचं? जायचं की नाही आपण रक्षाबंधनला गावाला, मामाच्या गावाला?
पोरं हा हा.
पण मग तुला राखी कशी आणायची? छोटा भीमची, स्पायडरमॅनची, लाईटची कशी आणायची?
मला
तुला कशी राखी आणायची आहे?
गिफ्ट.
अच्छा, तू गिफ्ट काय देणार आहे? आणि गिफ्ट कोणा कोणाला देणार आहे तू?
मला.
तुलाच देणार आहे?
हा.
काय गिफ्ट देणार आहे तू तुला रक्षाबंधनला?
नाही, मीच देणार.
अच्छा, तूच देणार. कुणाला देणार?
मी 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 मला ते.
तुलाच आहे. <laughs> अरे तू तुझ्या
हा. नाही नाही, आद्यांना, दीदीला.
अच्छा अच्छा. आणि अजून कोण कोण आहे बहिणी तुझ्या?
दीदी, दादा.
हो का, दादा बहीण आहे का?
नाही नाही, दादा माझे भाऊ, दीदी माझी बहीण.
हां, मग अजून तुला राख्या कोण कोण बांधणार आहे?
आद्यन आणि दीदी आणि तुम्ही आणि पप्पा. नाही, मग आद्यन नाही येणार.
नाही, आर्यन येणार आहे, पण मग आर्यनला राख्या बांधायला खूप बहिणी आहे.
कुठं?
चिंता माहित आहे तुला? तर ठीक आहे, दीपू दीदीला काही गिफ्ट देणार आहे का तू तिने तुला राखी बांधल्यावर? नाही का बरं? आय
हनुमानची इथं श्रीरामची.
कोण आणून तुला राख्या एवढा?
हनुमानची इथं श्रीरामची.
हनुमान आणि लिटल सिंगम. पण आपल्या तर राख्या आणलेल्या पण आहे आता, त्यातली ही राखी नाही आहे, मग तुला ही राखी नाही आणू शकत कोणी.
नाही, नाही. आपल्याला याते नाही, मी ते पाहणार.
त्याच बांधणार आहे.
आणि आणि
खिलौणे आणायचे कुणाला?
मला.
तुला कोण खिलौणे आणणार आहे? तुला गिफ्ट द्यायचं असतं, तुला कोण खिलौणे आणणार आहे? तू आणायचे असतात खिलौणे.
एकटंच.
हा,
एकटंच.
एकटंच? हा, काही पण घेऊन जा, घ्यायचे असतं.
एकटंच. दादी होते पण.
हो, गाडीवर जा एकटाच.
मला दादी चालता येत नाही.
नाही का? मग पप्पाला घेऊन जा ना.
आता तुझे पप्पा झालेत ना थोडे थोडे.
हे दुसरे आपलं.
अच्छा अच्छा, तुझं सगळं लक्ष टीव्हीत आहे अंशू, माझ्या बोलण्याकडे तुझं बिलकुल लक्ष नाही दाद्या. अरे आपल्याला जायचंय, तू येणार आहे की नाही माझ्या बरोबर?
हा ना.
तू असं बोलतच नाही चांगला. मग आता का बरं बाश?
आता बस.
तुला कंटाळा आला का? तुला मम्मीच्या कंटाळा आला वाटतं.
हे राजा आहे इंद्र राजा.
इंद्रवर्मा राजा आहे.
आणि
इंदू इल्लू इल्लू बोल बरं बरं, इंदू म्हण बरं.
इंदुपती.
इंदुमती. आणि आणखीन कोण कोण आहे सांग बरं, ते कोण कोण काय काय?
तस नाही अजून शंभर ताणी खतम हो ताणी.
का खतम हो गई कहाणी. आता शाळेमध्ये जायचं ना, आता बघ बस येते, हो जावं लागेल आज. हो तू बोलायचं कमी घ्यायला माझ्याबरोबर ना, मग मी शाळेत पाठवणार तुला.
नाही ना. नाही नाही, अजून
अजून प्रश्न खूप आहे मामाचे. आता गिफ्ट काय घेणार बहिणींना तो प्रश्न राहिला ना.
याती याती
हम्म? राखी
मला एकच यायला लागल.
मला तुला एकट्याला जावं लागन.
हा.
ठीक आहे, पण तुला राखी कशी आणायची? आदू दीदीला कशी राखी आणायला सांगू?
काय माहिती.
हा अशी खड्या खड्यांची चालेल का? खड्या खड्यांची.
नाही.
मग अशी कापसाची चालेल का?
नाही.
मग छोट्या भीमची कशी लाईटची आणायची की नाही? नाही का? सिम्पल राखी सांग ना तुला जशी जशी तुला आवडेल ती राखी.
माझं फेवरेट.
अच्छा, कार्टून
माझं फेवरेट भीम आहे.
फेवरेट भीमी. आणि हे पण होतं सिंगम पण आहे ना, लिटल लिटल सिंगम बोलत होता ना.
हा कोण? हा इकडे सिंगम पण आहे आणि छोटा भीम पण आहे.
अच्छा अच्छा, मग तुला राखी कोणती आणायची?
छोटा भीम आणि इकडे सिंगम.
हां, दोन्ही पण राखी आणायच्या का तुला?
हा.
अरे त्या राख्या खूप महाग असतील अंशू, पण तू लगेच तोडून टाकशील मग.
नाही. नाही.
हो बाबा, तोडून टाकतो तू.
मग कोणतीच नाही आता आणायची मला.
मग नाही आणायची का?
नाही.
मग आणायची तर तीच आणायची का?
हा, दोन्हीची.
दोन्ही पण त्याच्या आणायच्या.
हा.
मग आता मला तर दीपू दीदीला सांगावं लागेल ते आणायला.
मग चार.
मग तू सांग ना तिला आणायला फोन करून.
दुसरा.
ती नाही ना ऐकत माझं, ती तुझं ऐकते तसं माझं नाही ना ऐकत.
नाही, तुझ्या.
सांगू का? पण मग तू तिला असं गिफ्ट देशील ना छान? मी माझ्याकडे ते मेकअप बॉक्स आहे, तो गिफ्ट देशील का तू तिला मग?
दोन.
हां मग बरं किती पैसे देशील तू तिला?
नाही.
अय भाऊ, पैसे किती तुझ्याकडे द्यायला?
नाही. 1 2 3 4 5 8 9.
पैसे आहे का तुझ्याकडे तिला द्यायला?
नाही नाही, तू.
मीच काय
तू मला दे, मला माझे तर नाही.
अरे मग तुझे पैसे नाही का सेव्हिंग? दीदीन त्या किती सेव्हिंग करतात त्यांच्या पैशांची.
माझे नाही पैसे.
मग तुझ्याकडे कोणी पैसे दिले तू माझ्याकडे का नाही देत ठेवायला? आता आता आहे का पैसे तुझ्याकडे गिफ्ट द्यायला?
नाही तू दे.
मी कुठून देणार? मी नाही देणार बाबा, माझ्याकडे नाही आहे पैसे काही.
नाही आहे.
नाही आहे माझ्याकडे.
नाही.
कुठं आहे पैसे?
नाही, तुझे तर पण नाही आहे.
मग आता कसं करायचं? गिफ्ट घेऊ आपण, ते गिफ्ट देऊ त्यांना मग. अरे चल ना दादा,
हॅलो.
काय करतोय?
हॅलो.
काय आणलं?
हॅलो.
अच्छा, हॅलो हॅलो हॅलो. काय घेऊन आला तू? काय आहे ते? अरे वा,
पाचल.
पार्सल आहे. कशाला आणलं ते?
दीपू दीदीला.
दीपू दीदीला.
तू दे पण.
मी का बरं देऊ? ती थोडी मला राखी बांधणार आहे, ती तुला राखी बांधणार आहे ना
नाही.
मग.
तू दे.
अच्छा, फायनल हे तिला देणार आहे का तू?
इथं काय ठेवणार तिथं?
तिची लिपस्टिक ठेवण, काजळ ठेवण, टिकल्याचे डब्बे ठेवण.
इथं काय ठेवण ती?
तिथं का पेन ठेवण तिचे स्कूलचे, किंवा मग मेकअपचं सगळं सामान ठेवण.
आणि इथं?
तिला विचार काय काय ठेवण, आता तिचं राहील, तिलाच विचार.
आणि इथं?
लिपस्टिक ठेवण.
इथं सामान.
हो, काही पण ठेवण तिला वाटेल ते.
आणि इथं? हा.
ठीक आहे, मग फायनल तू हे देणार का?
हा.
मग आर्यन दादा काय देईल?
आणि दादा तरी पण.
हो, काही पण.
हा. दोन
दोघं मिळून एकच देणार आहे.
मी आर्यन दादाला देणार आहे.
हे त्याला देशील का? अच्छा, हुशार आहे रे तू. आणि तू काही नाही देणार ना मग?
देणार.
काय?
माझ्या तर पैसे नाही.
पैसे नाही आहे. बरं ठीक आहे, मी तुला पैसे दिला.
दे ना.
दे लगेच नाही, रक्षाबंधनच्या दिवशी देईन ना मग.
आणि बनणार नाही.
कधी?
आ
धर हे घेऊन जा,
इथं ठेवायचं.
याच्यात ठेवून दे. ओके.
पण बाबा बाबा. बाय. टाटा. नाही.